असेल 2014च्या निवडणुकीमध्ये 44 खासदार आले, 2019च्या मध्ये 45 आले. आता तर मला वाटतं 10-15 येतील का नाही शंका मला वाटायला लागली. देशभरातलं सांगतोय मी, महाराष्ट्रातलं नाही. महाराष्ट्रात खातंच उघडणार नाही.
तालुका राधानगरी येथे शेतकरी युवा व महिला मेळावा तसेच भाजप पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती रमेश उदयसिंग कौलवकर यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, समरजितसिंह घाटगे, राहुल देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी गोकुळच्या निवडणुकीत आमच्या लोकांनी आमच्यावर दगाफटका केला तर परवा झालेल्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये झालेला पराभव या कारणामुळे भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याचे सांगितले.
की कशासाठी लोक काँग्रेसमध्ये राहतील, काय मिळणार आहे काँग्रेसमध्ये, काय काँग्रेसचं भवितव्य. अजून राहुल गांधी ते भारत जोडो यात्राच करायला लागले. तिकडे उमेदवार जाहीर झाले, प्रचार सुरू झाला, अर्ज भरायला सुरू झाले कालपासून. राहुल गांधी अजून भारत जोडो यात्रेमध्ये जाईल. तर काय जोडणार आहेत, काय करणार आहेत आपल्याला काय माहित नाही. त्यांचं म्हणणं काय हेच कळालेलं नाही अजून मला. परंतु मी आपल्याला प्रश्न विचारत होतो की काँग्रेसची काय पार्श्वभूमी आहे, काँग्रेसचा काय इतिहास आहे. जुनी जाणती मंडळी आहे तिथं, 70 वर्ष त्यांनी राज्य केलं आणि फार लांबचं बोलायला नको. 2004 ते 14 भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय कार्यालयानं श्वेतपत्रिका काढली आणि त्यामध्ये 2004 ते 14 काँग्रेसचा कार्यकाळ आणि 14 ते 24 मोदींचा कार्यकाळ याची श्वेतपत्रिका काढली. एक जण त्याच्यावर कोण बोलला नाही. जुन्या जाणत्या मंडळींना माहिती आहे, काँग्रेसच्या काळामध्ये फक्त भ्रष्टाचाराची मालिका आपण पाहिली, फक्त घोटाळ्यांची मालिका आपण पाहिली. 2G घोटाळा, 3G घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, कॉमनवेल्थचा घोटाळा, म्हणजे आणि आकडे बारके नाही, 10,000 कोटी, 50,000 कोटी, लाख कोटी, 1.5 लाख कोटी. आणि मग तुमच्या लक्षात असेल एका काँग्रेसच्या केंद्रीय अर्थमंत्र्यावर 2014 साली इन्कम टॅक्सची रेड झाली. त्यांनी आपल्या शेतीचं उत्पन्न आपल्या उतार्यावर त्या बॅलन्स शीटवर 164 करोड रुपये दाखवले होते. किती? शेतीचं उत्पन्न 164 करोड काँग्रेसच्या मंत्र्याचं. इन्कम टॅक्स अधिकाऱ्याने विचारलं, साहेब तुमची जमीन कुठं आहे, काय उत्पन्न घेताय तुम्ही? विचारणार ना, एवढं उत्पन्न आहे म्हटलं. त्यांनी सांगितलं, मी माझ्या टेरेसवरती कुंड्या ठेवलेल्या आहेत, त्यामध्ये मी मिरची लावतो, वांगी लावतो, भोपळा लावतो, ते विकतो आणि त्याचंही उत्पन्न आहे. हा काँग्रेसचा कार्यकाळ.
काँग्रेसचे खासदार धीरज साहू नावाचे, त्यांच्यावर मध्ये इन्कम टॅक्सची रेड झाली. 9 तिजोऱ्या भरून नोटाची बंडलं सापडली. 9 तिजोऱ्या भरून, म्हणजे 200 मशीन आणले होते नोटा मोजायला, त्यातले 40 मशीन बंद पडले, पण 8 दिवसात नोटा मोजून संपल्या नाही. आपल्या घरात मोकळ्या तिजोऱ्या तरी बसतील का हो 9? वेस्ट बेंगालच्या एका शिक्षण मंत्र्यावर इन्कम टॅक्सची धाड झाली, डोक्यापेक्षा वर त्याचे नोटाची बंडल, डोक्याच्या वर. आता त्यांच्यावर झाली ती झाली, त्यांच्या मैत्रिणीवर पुन्हा धाड पडली. म्हणजे बायको घरात होती पण एक मैत्रीण होती त्यांची, त्यांच्याकडे इन्कम टॅक्सची धाड टाकली, तिच्यापेक्षा डोक्यापेक्षा वर नोटाची बंडल. हे सगळं आपण बघितलं आणि म्हणून लोकांनी काँग्रेसला नाकारलं आणि मोदीजींना स्वीकारलं. आणि मग भाजपमध्ये का जायचं? काय केलं भाजपने या देशासाठी? भाजपने या देशासाठी जे 70 वर्षात घडलं नाही ते 10 वर्षात करून दाखवण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. किती योजना, किती योजना, शेकडो योजना. पूर्वी असं होत होतं का हो? लोक म्हणतात का काँग्रेस सोडता? स्वतः स्वर्गीय राजीव गांधीजी जे काँग्रेसचे पंतप्रधान होते त्यांनी जाहीरपणानं सांगितलं होतं की ज्यावेळी मी दिल्लीतून 100 रुपये पाठवतोय, लाभार्थ्याला फक्त 15 रुपये मिळतात, 85 रुपये कुठे जातात मला माहित नाही. कोण म्हणलं होतं? स्वर्गीय राजीव गांधीजी काँग्रेसचे पंतप्रधान असताना. आज तसं होतंय का? आज 48 लाख करोड, 37 लाख करोड रुपये डीबीटीच्या माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर, महिलांच्या खात्यावर, उद्योजकांच्या खात्यावर, व्यापाऱ्यांच्या खात्यावर, पीएम स्वनिधी म्हणून हातगाडीवाले, रेशनवाले, रिक्षावाले, भाजी विकणाऱ्या बुट्टीवाल्या महिला, या सगळ्यांसाठी थेट पैसे दिल्लीच्या खात्यावर येतात. 1 रुपयाचा भ्रष्टाचार नाही, 100% पारदर्शकता. आणि म्हणून आज लोक विचार करतात की भाजपमध्येच आपलं भवितव्य आहे. आज रवीश पाटलांसारखा एक होतकरू युवक, त्याला आपलं भवितव्य बघत असताना काँग्रेसमध्ये फक्त अंधार आणि अंधार दिसतोय. कारण तुम्ही पाहिलं असेल 2014च्या निवडणुकीमध्ये 44 खासदार आले, 2019च्या मध्ये 45 आले. आता तर मला वाटतंय 10-15 येतील का नाही शंका मला वाटायला लागली. देशभरातलं सांगतोय मी, महाराष्ट्रातलं नाही. महाराष्ट्रात खातंच उघडणार नाही काँग्रेसचं. देशभरामध्ये 10-20 खासदार आले तर येतील. कारण ही इंडिया आघाडी कसली आघाडी आहे? प्रत्येकानं आपापले उमेदवार जाहीर करून टाकले. ममता बॅनर्जीनं तर परेडच लावली, तुम्ही बघितलास. ही इंडिया आघाडीची प्रमुख ममता बॅनर्जी यांनी आपल्या वेस्ट बेंगालमध्ये कलकत्त्यामध्ये रॅम्प केला असा, जसे मॉडेल चालतात का नाही तसे सगळे उमेदवार चालवून मोकळे झाले. हे इकडे बसले तर भारत जोडो यात्रा करत. आणि मग आपलं भवितव्य फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये, कारण हा एक विकसित भारतचा स्वप्न पाहणारा हा पक्ष आहे. आजपर्यंत आपण कधी ऐकलं होतं का असं?
कधी ऐकलं होतं का? काँग्रेसचा एकच नारा असायचा, कुठलीही निवडणूक येऊ दे, 70 वर्षामध्ये आपण सगळेजण बोललो, एकच नारा, हम आपको सडक देंगे, बिजली देंगे, पानी देंगे, गरिबी हटाएंगे. अजून सुद्धा राहुल गांधी परवाच्या एका भाषणामध्ये म्हणतात हम गरिबी हटाएंगे. हे कमाल आहे या माणसाची. आता रस्ते, सडक, बिजली, पाणी मागावं लागत नाही हो, कॉन्क्रीटचे रस्ते व्हायला लागले तर त्या कॉन्क्रीटचे रस्ते. जलजीवनच्या माध्यमातून हर घर नल हर घर जल, घराघरात स्वच्छ पिण्याचं पाणी महिलेच्या त्या नळाला घरामध्ये आलं पाहिजे, ही संकल्पना प्रधानमंत्री मोदीजींची आहे. आता महिलेने डोक्यावर हंडा घेऊन, हातात बादली घेऊन पाणी आणायला जायचं नाही, याची चिंता मोदीजींनी केलेली आहे. विजेचा प्रश्न नाही. गरिबी हटवण्यासाठी ज्या ज्या काही योजना आहेत सगळ्या अंत्योदयाच्या योजना आज मोदीजींच्या माध्यमातून होत आहेत आणि म्हणून आज देशातले सर्व लोक भाजपमध्ये येत आहेत. रवीश पाटलांना सुद्धा आपलं भवितव्य भाजपमध्ये दिसलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, रवीश पाटील म्हणले खडतर प्रवास, खडतर विडतर काय नाही, कॉन्क्रीटचा 6 लेन रस्ता आहे आता आपल्याला. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये तुमच्या आमच्या विचाराचं सरकार आहे. मी इतके वर्ष राजकारण करतोय, आयुष्यामध्ये कधी पाहिलं नव्हतं एवढा विकासाचा प्रकल्पाचा निधी आता केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देशभरामध्ये मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यातच बघा, 600 कोटी रुपयाचं बजेट आम्ही जिल्हा नियोजनच्या माध्यमातून देतोय. राज्य सरकार वेगवेगळ्या संकल्पना आणते, वेगवेगळ्या योजना आणते, त्यातून पैसे देते. केंद्र सरकारनं तर पैशाचा म्हणजे कशा कशाला मागू आम्हाला असं झालं. कोल्हापूर सारख्या या छोट्याशा गावामध्ये तेवढं मोठं एअरपोर्ट बांधलं, बघितलं का तुम्ही परवा? 270 करोड रुपये मोदींनी कोल्हापूरच्या विमानतळाला दिले आणि अति भव्य, सुंदर, देखणं, रुबाबदार, म्हणजे बघितलं की असं ऊर भरून यायला पाहिजे असं एअरपोर्ट कोल्हापूरमध्ये झालेलं आहे. कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन छत्रपती शाहू महाराजांनी 103 वर्षापूर्वी सुरू केलेलं रेल्वे स्टेशन, त्याला 100 रुपये सुद्धा निधी कधी मिळाला नव्हता. मोदीजींनी आता 45 करोड रुपये दिलेले आहेत आणि तिथं रेल्वे स्टेशनचं पूर्ण आता काम सुरू झालेलं आहे. म्हणजे निधी एवढ्या मोठ्या प्रमाणात येतो, शहरांचे चेहरे मोहरे बदलत चाललेले आहेत. आणि प्रधानमंत्री मोदीजींनी जो विकसित भारतचं स्वप्न पाहिलेलं, जो संकल्प केलेला आहे, 2027 पर्यंत आपण जगामध्ये तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये जाऊ आणि 2047 पर्यंत संपूर्ण भारत विकसित होईल. मी तुम्हाला सांगतो, आज मी कौल गावामध्ये उभा आहे, एवढ्या मोठ्या संख्येने लोक उभे आहेत. 10 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये खेडी शिल्लक राहणार नाहीत, सगळी छोटी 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 शहरं निर्माण होणार आहेत. तुम्हाला एक खेडेगाव वाटणार नाही, शहराचं स्वरूप यायला येणार, कारण तेवढ्या व्यवस्था, तेवढा इन्फ्रास्ट्रक्चर, तेवढ्या सुविधा देण्याचं काम आपलं केंद्र सरकार.